दर मार्च अखेर या बिलांची धावपळ चालू होते. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळजवळ सार्वजनिक बांधकाम विभाग, पंतप्रधान ग्राम सडक, पंतप्रधान सडक, मुख्यमंत्री सडक, पतन, खारलँड,
एक मिनिट. एक मिनिट. मुख्यमंत्री
जिल्हा परिषद आणि नळपाणी योजना
म्हणजे
या योजनेचे जवळजवळ 225 कोटी रुपये ठेकेदारांचे देणं बाकी आहे आणि मार्च महिन्याची सर्व वाट बघतायत आणि मार्च महिन्यात पैसे येतील ही शंका निर्माण झालेली आहे. आणि हल्लीच 37,000 कोटी लाडक्या बहिणींसाठी दिलेली असल्यामुळे राज्याच्या तिजोरीत खडखडाट होऊ लागलेला आहे. आज याच परिस्थितीमध्ये मधल्या काळात मुख्य अधीक्षक अभियंत्यांना भेटलो असता सिंधू कणकवलीच्या कार्यकारी अभियंत्यांनी जवळ सुमारे 3.5 कोटी ते 4 कोटीची स्वतःच्या अधिकारात जॉब नंबर देऊन जी कामं करून घेतली त्या ठेकेदारांना किमान 4 वर्ष बिलं मिळणार नाहीत असं अधीक्षक अभियंत्यांचं म्हणणं झालेलं आहे. पण
हा बोला, फोन करतो मला.
ही रेल्वे स्टेशन सुशोभीकरण त्यात घेण्यात आली होती. त्या रेल्वे स्टेशनच्या पण कामांची बिले अद्याप दिली गेलेली नाहीत. एवढंच नव्हे तर याच निधीतून जिल्हाधिकारी कार्यालय सुशोभीकरण करण्याकरता 23 कोटी आणल्याच्या घोषणा तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे कार्यकारी अभियंता यांनी जाहीर केलं होतं. त्याचे निविदा झाली, पण ठेकेदार निधी नसल्यामुळे काम करायला तयार नाही.
मेडिकल कॉलेजचे इमारत मंजूर झाली, टेंडर झालं, पण त्याला पण निधी नसल्यामुळे ठेकेदार काम करायला इच्छुक नाही. त्यांच्या मतदारसंघातला आनंदवाडी प्रकल्प अर्धवट राहिला आहे, तो पूर्ण करायला पैसे नाहीत. अशा परिस्थितीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खऱ्या अर्थाने ठेकेदारांचे जे रक्कम देण्यासाठी पालकमंत्र्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि पालकमंत्र्यांनी आणि गेल्या सरकारने काजू बागायतदारांना अनुदान जाहीर केलं होते रेट दर वाढवण्याकरता, त्या अनुदानाचे प्रस्ताव फक्त पडलेले आहेत आणि दुसरा सीझन चालू झालेला आहे, पण पहिल्याच प्रस्तावाचे पैसे अद्याप शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. तर या अशा सरकारच्या परिस्थितीमुळे जिल्ह्याला अद्यापही गेल्या वर्षी 250 कोटीचा जिल्हा नियोजनचा मंजुरी मिळाली, पण फक्त जिल्ह्याला आजपर्यंत 150 कोटी आलेले आहे. म्हणजे अजून 100 कोटी गेल्या वर्षीचे अपूर्ण राहिलेले आहे, येणं बाकी आहे आणि सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. अशा परिस्थितीत पालकमंत्री आपण 100 कोटीचा निधी आणणार, कुठून आणणार, कसे आणणार? अनेक प्रकल्प राज्याचे निधी अभावी पडलेले आहेत आणि निधी अभावी मागील असलेल्या बांधकाम मंत्र्यांच्या काळात मनमानी कारभाराचं एक उदाहरण म्हणजे मालवण तालुक्याचे उपविभाग कार्यालय येथे 2 जिल्हा निर्मिती झाल्यापासून तो सावंतवाडीला जोडला गेला होता. मागील काळात म्हणजे 18 महिन्यांनी परत शासनाने 18 महिने 4 ऑक्टोबर रोजी पहिलो GR मध्ये मर्ज करायचा, मालवण कणकवलीत मर्ज करायचा.
25/1/24.
24 ऑक्टोबर 14 परत मालवण सावंतवाडीत जोडला गेला.
24 ऑक्टोबर 24.
कारभार भोंगळ चालला होता. शासनाचे नियम आणि शासनाचे डाव दबावाखाली हे प्रयत्न केले जात होते, हे याच्यावरून पूर्ण दिसत आहे. आणि त्यामुळे निधी किती आणतील, किती येईल, 400 कोटीचा निधी येईल की नाही येईल, हे येत्या बजेटमध्ये समजेल.